नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती झालेले पेपर्स, तलाठीचे आधी जे पेपर झाले आहेत ते आपण कव्हर करतोय. आज आपल्याला जी केचं सेशन घ्यायचं आहे. पंचवीस प्रश्न असणार आहे तुमच्या कामाचे. पहिला प्रश्न, फळांची गोड चव ही त्यातील टिंबटिंबच्या अस्तित्वामुळे असते. बघा, लॅक्टोज, फ्रुक्टोज, गॅलेक्टोज, ग्लुकोज. थोडक्यात त्याला आपण साखर असं म्हणतो. कशाला म्हणतो आपण यातलं साखर? फळांची गोड चव ही त्यातल्या फ्रुक्टोजच्या अस्तित्वामुळे असते, हे लक्षात ठेवायचं आहे. फ्रुक्टोजचं अस्तित्व, त्यामुळे फळाला गोड चव येते आहे. इंडिया डिव्हायडेडचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, इंडिया डिव्हायडेड एकोणीसशे सेहेचाळीसला लिहिलेलं हे पुस्तक आहे. डॉक्टर आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू, सरोजिनी नायडू. बघा, इंडिया डिव्हायडेड कोणाचं पुस्तक आहे? जे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं हे पुस्तक आहे. भूस्खलनाच्या घटनांमुळे कधी कधी बातम्यामध्ये दिसून येणारं जे जोशी मठ आहे ते भारतातल्या कोणत्या राज्यात आहे? आता आम्ही गेलो होतो तिकडे फिरायला, तेव्हा आम्ही ती बघितली ती पाटी वगैरे किंवा ते जोशी मठ बाहेरून, ते थांबलो नाही आम्ही. ते कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम, हिमाचल प्रदेश. जोशी मठ हे उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. आपण तिकडे केदारनाथ, ऋषिकेश वगैरे इतर राज्य ठिकाणं बघत असतो. पुढे राष्ट्रीय आपत्ती निवारण दल दल ज्याला आपण एन डी आर एफ म्हणतो आहे, दोन हजार बावीसची आपत्ती निवारण क्षमता वाढीच्या वार्षिक परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. ते दिल्लीच्या विज्ञान भवनात झाले. तेव्हा प्रमुख पाहुणे म्हणून कोण होता? आता बघा, हा करंटचा प्रश्न आहे, हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे, त्यावेळेस विचारलेला. पण तुम्हाला आता राष्ट्रीय आपत्ती निवारण दल जे आहे त्याच्या बैठका ज्या होत आहेत, दोन हजार पंचवीस मध्ये झाली बैठक, ती बघावी लागेल. ती कोणाच्या अध्यक्षतेखाली होते? मुख्यत्वे जे गृहमंत्री असतात त्यांची अध्यक्षता ती प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी असण्याची शक्यता असते आणि त्यावेळेस अमित शहा होते. आता सध्या तुम्ही लेटेस्ट मधलं हे सर्च करू शकतात. भारताचे महानिबंधक ज्यांना आपण आर जी आय म्हणतोय यांच्या नमुना नोंदणी प्रणाली परिपत्रकानुसार राष्ट्रीय स्तरावरील अर्भक मृत्यू दर, ज्याला आम्ही I M R असं म्हणतोय, तो दोन हजार पंधरामध्ये प्रति एक हजार जिवंत जन्मामागे सदोतीस होता. तो दोन हजार एकोणवीस मध्ये किती कमी झालेला आहे? बघा, अर्भक मृत्यू दराबद्दल आम्ही बोलतो आहोत, त्याच्यामध्ये काय बदल होतोय? दोन हजार एकोणवीसचा डाटा दिलाय. आता तुम्हाला लेटेस्ट मधला एस आर एसचं नवीन पत्रक, त्याचा नवीन रिपोर्ट जो आहे त्यामध्ये काही बदल झाले का ते चेक करण्याची गरज आहे. तो सदोतीस वरून तीस वर आलेला होता, म्हणजे आता आणखी थोडासा कमी होण्याची शक्यता आपण नक्कीच पुढच्या अहवालामध्ये अपेक्षित करू शकतो. खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्टेरॉल म्हणून ओळखले जाते? बघा, हा प्रश्न भारी आहे, हा तिकडे एमपीएससीला कंबाईनला सुद्धा आलेला आहे. चांगले गुड कोलेस्टेरॉल, बॅड कोलेस्टेरॉल, अल्पघनता असलेलं लिपोप्रोटीन, उच्च घनता असलेलं लिपोप्रोटीन, ट्रायग्लिसराईड, अल्पघनता असलेलं लिपोप्रोटीन, अत्यल्प आणि अल्प असे दोन शब्द आहेत. सहा नंबरचा प्रश्न, उच्च घनता असलेलं जे आहे ना High density, okay, H D जे आहे लिपोप्रोटीन, त्याला आम्ही चांगलं कोलेस्टेरॉल म्हणतो, जास्त घनता असलेलं लिपोप्रोटीन. प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे पी एम व्ही वाय, याच्या अंतर्गत माता आणि बालारोग्याशी संबंधित विशिष्ट परिस्थितीबाबतच्या अटींचं पालन केल्यास कुटुंबातील पहिल्या जिवंत अपत्यासाठी गरोदर महिला आणि स्तनदा माता यांच्या बँक किंवा पोस्ट ऑफिस खात्यामध्ये किती प्रोत्साहन रक्कम थेट दिली जाते? बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना म्हटलेला आहे. रोख रक्कम दिली जाते वीस हजार, पंधरा हजार, दहा हजार, पाच हजार. रोख रक्कम जी आहे या ठिकाणी पहिल्या जिवंत अपत्यासाठी जी आहे पाच हजार रुपये एवढी भेटते. खालीलपैकी कोणी शेतकऱ्यांचे कायदेशीर हक्क लोकांमध्ये प्रचलित करण्यासाठी पुणा सार्वजनिक सभा, पुणा पब्लिक सोसायटीची स्थापना केली? शेतकऱ्यांचे कायदेशीर हक्क प्रचलित करायचे होते त्यासाठी. बघा, ईश्वरचंद्र विद्यासागर, महादेव गोविंद रानडे, दयानंद सरस्वती, बाळ गंगाधर टिळक, पुणा सार्वजनिक सभा असं म्हटलेलं आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे, महादेव गोविंद रानडे यांनी पुणे सार्वजनिक सभेच्या मार्फत हे काम केलेलं आहे. नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आहे, कलम पाच एक आहे. याच्या अंतर्गत भारतीय नागरिकत्व प्राप्त केले जाऊ शकते वंश परंपरेने, जन्माने, नागरीकरणाने, नोंदणीद्वारे. पाच उपकलम एक, नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न. कशाच्या आधारे नागरिकत्व प्राप्त केले जाऊ शकते? नोंदणीच्या आधारे या ठिकाणी नागरिकत्व प्राप्त केले जाऊ शकते. खालीलपैकी कोणी ई पी एफ ओ सदस्यांसाठी ई पासबुक सुरू केलेला आहे? बघा, ई पी एफ ओ सदस्यांसाठी ई पासबुक सुरू करणारे सुब्रमण्यम जयशंकर, नितीन गडकरी, नरेंद्र सिंह तोमे तोमर, भूपेंद्र यादव. आता त्या त्या वेळेचे त्या संदर्भातले मंत्री, त्यांच्याशी संबंधित या गोष्टी आहेत. भूपेंद्र यादव हे या ठिकाणी उत्तर होतं, पण ई पासबुक थोडासा मुद्दा अजून सर्च करून घ्या. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे. खूप सारे जण जॉईन होत आहेत. जे जॉईन झाले आणि अजून तुम्हाला नोट्स भेटल्या नसतील पीडीएफ स्वरूपातल्या, तर या नंबरला तुम्ही तुमची रिसिप्ट पाठवून द्या, तुम्हाला नोट्स सगळे भेटून जातील. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के काही ॲपवरही तुम्हाला त्या ठिकाणी कंटेंटमध्ये पीडीएफ स्वरूपात आहेत त्या डाउनलोड करता येतील आणि व्हॉट्सअपला सुद्धा मी डिटेलमध्ये सगळं टाकेन. चाणक्य बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. प्ले स्टोअर ॲप डाउनलोड करा, Demo Lectures बघा, त्या ठिकाणी तुम्हाला सगळे लेक्चर्स अवेलेबल असतील. किती वेळा लेक्चर बघता येणार आहे एक, आणि जे लाईव्ह सेशन आपले होत जातील ते सुद्धा तुमच्यासाठी सेव्ह असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचा साक्षरता दर सर्वात कमी आहे? आणि लाईव्ह लेक्चर अजून काही दिवस होणार नाही. ओके, जेव्हा होतील तेव्हा मी तुम्हाला सांगेल, लेक्चरमध्ये सूचना देईल.
एक अजून तरी सात आठ दिवस लागेल, आपलं इन्स्टॉलेशन आता नवीन चालू आहे त्या ठिकाणी होऊन जाईल परफेक्ट. दमन आणि दीव, पुदुच्चेरी, लक्षद्वीप, दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेश साक्षरता दर सर्वात कमी असलेला. अकरा नंबरचा प्रश्न आहे. सर्वात कमी साक्षरता दर ना दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाचा आहे. एकोणवीसशे एकोणनव्वद मध्ये पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली? एकोणवीसशे एकोणनव्वद पंडिता रमाबाई कोणत्या मिशनची स्थापना? भक्ती मिशन, मुक्ती मिशन, शक्ती मिशन, युक्ती मिशन. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पंडित रमाबाई जे स्थापन करता आहेत ते मुक्ती मिशन होतं. काय? मुक्ती मिशनची स्थापना पंडित रमाबाईंनी एकोणवीसशे एकोणनव्वदला केली होती. एलईडी दिवे चालू करायचे आहे. खास संकल्पित केलेल्या इलेक्ट्रॉन्स मधील इलेक्ट्रोलाइट म्हणून समुद्राच्या पाण्याचा वापर करणाऱ्या भारतातील पहिल्या खाऱ्या पाण्याच्या दिव्याचं अनावरण कोणी केलं? बघा, आता एक शोध आहे, संशोधन आहे, नव्याने सुरुवात होते आहे, मग कोणत्या मंत्र्याच्या हस्ते ते केले जाते हा चालू घडामोडीचा प्रश्न. त्यावेळेस उत्तर केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग आणि मुख्यत्वे त्या खात्याशी संबंधित मंत्री असण्याची शक्यता दाट असणार आहे. म्हणजे मंत्रिमंडळांचं हे वाटप जे आहे, खाते वाटप, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कोणता मंत्री कोणत्या खात्याचा मंत्री कोण आहे हे माहीत असलं तर या प्रश्नांची उत्तर देणं सोपे होतं. राज्यघटनेतल्या तरतुदी दिल्या आहेत, चुकीचं विधान ओळखा. बघा, केंद्रीय संसद आणि राज्य विधिमंडळ हे समवर्ती सूचीमधील कायदे लागू लागू करू शकतात. बघा, समवर्ती सूचीच्या पावर कोणाला आहे? केंद्र राज्य दोघांना आहे का? एकोणीसशे पन्नासचं संविधान आहे, मुळात नागरिकांच्या कर्तव्यांची यादी नव्हती यात असं म्हटलं यांनी. एकावन्न अ यामध्ये होतं का? राज्यघटनेच्या पहिल्या अनुच्छेदामध्ये भारत हा राज्यांचा संघ आहे असं म्हटलेलं आहे. मार्गदर्शक तत्वे न्याय्य आहेत, मूलभूत अधिकार न्याय्य नाहीत असं म्हटलंय. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिला मुद्दा जो आहे समवर्ती म्हटल्यावर केंद्र आणि राज्य दोघांना पावर आहे, बरोबर आहे. पन्नासला जेव्हा संविधान आलं तेव्हा यादी नव्हती, अगदी बरोबर आहे. यादी पुढे आली, कितवी घटना दुरुस्ती, कधीची? पहिल्या अनुच्छेदामध्ये भारत हा राज्यांचा संघ असेल, बरोबर आहे. मार्गदर्शक तत्वे ही न्याय्य नाहीत असं म्हणावं लागेल, नाहीत. मूलभूत अधिकार न्याय्य आहेत, म्हणजे न्यायालयामध्ये दाद मागण्याचा अधिकार मूलभूत अधिकारांमध्ये आहे, मार्गदर्शक तत्वांमध्ये नाही. कोण प्रार्थना समाजाचे प्रमुख नेते होते? बघा, प्रार्थना समाजाचे नेते तुम्हाला माहीत असावेत. डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, पेरियार, रानडे, भांडारकर, चंदावरकर, गांधीजी, नेहरू, पटेल, आझाद, इक्बाल, डॉक्टर इक्बाल, सर सय्यद अहमद खान. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. बघा, प्रार्थना समाजामध्ये एम जी रानडे आहेत, आर जी भांडारकर आहेत, एन जी चंदावरकर आहेत, प्रार्थना समाजाचे नेते. मानस ही कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, मानस, महानदी, नर्मदा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी. सोळा नंबरचा प्रश्न आहे. मानस मानस ही ब्रह्मपुत्रेची उपनदी आहेत, लक्षात ठेवा. टिंबटिंबमध्ये एकतीस अनुच्छेद आहेत. एकतीस अनुच्छेद, एकतीस कलम असलेला अधिनियम कोणता? मानवी हक्क, माहिती तंत्रज्ञान, परिसीमन, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न होता आणि हा मला वाटतं चुकायला नको, कुणाचाही चुकणार नाही. तुम्हाला कलम विचारली आहे त्या अधिनियमामधली. सतरा नंबरचा प्रश्न आहे, आपण तो अधिनियमच पाठ करून घेतलेला आहे. माहिती अधिकार अधिनियम असं आपण त्यास म्हणतो आहोत. दख्खनच्या पठाराचा योग्य आकार कोणता आहे? बघा, दख्खनचा पठार कोणत्या आकाराचा आहे असं तुम्हाला विचारलंय. चौरस, चौकोन, त्रिकोणी, वर्तुळाकार, षटकोनी. दख्खनचं पठार जे आहे ते अशा पद्धतीचं जर बघितलं तुम्ही, असं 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 आहे खाली, म्हणजे ते जे सातपुडा पर्वतरांगा आहे, अरवली पर्वतरांगाच्या खालचा भाग, तिथून इकडे अरबी समुद्राचा भाग जो आहे त्या पश्चिम सह्याद्री रांगा तिथून सुरू होतो पूर्वेकडे, तर खाली मग ते कर्नाटकचं पठार वगैरे तिथपर्यंत तो जातोय. त्रिकोणी स्वरूपाचा आकार दख्खनच्या पठाराचा आहे. मार्च सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने कोणासोबतच्या मंगळूरच्या तहावर स्वाक्षरी करून दुसऱ्या अँग्लो म्हैसूर युद्धाची समाप्ती केली? बघा, अँग्लो म्हैसूर युद्ध इंग्रजांची ईस्ट इंडिया कंपनी कोणासोबत करार होतो आहे? एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि म्हैसूर युद्धाची समाप्ती होती. आता म्हैसूरचा बादशाह कोण आहे? टिपू सुलतान आहे, हे नाही चुकलं पाहिजे. शेष भारत, रेस्ट ऑफ इंडिया म्हणतोय हा संघ इराणी ट्रॉफी जिंकतोय. आता बघा, फक्त इराणी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे, जी क्रिकेटशी संबंधित आहे. याआधी अनेक वेळा हा प्रश्न विचारला गेला आहे. समाजसुधारक आहेत ज्योतिबा फुले यांच्याबद्दल विधान विचारात घ्या म्हटलंय. त्यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाज स्थापन केला. सार्वजनिक सत्यधर्म आणि गुलामगिरी हे ग्रंथ त्यांनी लिहिले. काय बरोबर आहे ज्योतिबा फुले यांच्याबद्दल? बघा, अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, अगदी बरोबर आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा ग्रंथ आहे, गुलामगिरी हे हा त्यांचा ग्रंथ आहे. कार्य असं जे म्हटलंय ना ते चुकलंय, ते फक्त एक बरोबर. हे त्यांचे ग्रंथ आहेत, त्या काही संस्था नाहीये. राष्ट्रपती हे नवनियुक्त टिंबटिंब यांना पदाची शपथ देतात. बघा, राष्ट्रपती कोणाला पदाची शपथ देऊ शकतात? मुख्यमंत्री, राज्याचे कॅबिनेट मंत्री, मुख्य माहिती आयुक्त, सीबीआयचे प्रमुख. राष्ट्रपती कोणाला शपथ देतात? जे मुख्य माहिती आयुक्त आहेत केंद्राचे, त्यांना शपथ देण्याचं काम राष्ट्रपती करतात. मुख्यमंत्र्यांना, राज्याचे कॅबिनेट मंत्र्यांना इथे राज्यपालांचा पॉवर आहे, राज्यपाल. विंडोज दहा हे विंडोजच्या कोणत्या फॅमिलीतील आहेत? बघा, Windows ten, Windows A P, seven X, net, N T. म्हणजे संगणकावर एक प्रश्न तुम्हाला येतोच आहे तलाठी भरतीला, तो एक मुद्दा तुमच्या डोक्यात ठेवा, संगणक तुम्हाला करायचा आहे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे Windows N T, Windows ten. Okay, पुढे जातोय आपण. कोणत्या मूलभूत हक्क आहे सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीमध्ये धर्म किंवा वंशावर आधारित कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला प्रतिबंधित करतोय?
धर्म आणि वंशावरच्या आधारित भेदभावाला प्रतिबंधित करणारा अनुच्छेद सतरा, सोळा, पंधरा, अठरा. मूलभूत हक्क विचारलाय तुम्हाला, भेदभाव करता येणार नाही. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. अनुच्छेद सोळा दोन हा भेदभावाला प्रतिबंधित करणारा. प्रखर प्रकाशाच्या संपर्कात आल्याने हरितद्रव्याच्या रासायनिक संरचनेचे अवक्रमण डिग्रेडे डिग्रेड्स होते, तेव्हा त्याला आम्ही काय म्हणतोय बघा, हरितद्रव्याच्या रासायनिक संरचनेचे अवक्रमण या ठिकाणी होते आहे. प्रकाश ऑक्सिडन, प्रकाशीय शोषण, प्रकाश फॉस्फोरिलन, प्रकाश अपघटन, पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. हरितद्रव्याच्या रासायनिक संरचनेने अवक्रमण होते आहे प्रकाशाच्या संपर्कात आल्याने, त्याला आम्ही प्रकाश ऑक्सिडन अशी संज्ञा वापरतो. बघा, abhyas katta app आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी सगळा अभ्यास तुमचा तलाठी भरतीचा होणार आहे. या ठिकाणी लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया.